दादांना विनंती करीन की त्यांनी आज दीपप्रज्वलन करून आजच्या या महोत्सवाला सुरुवात करावी. श्री PA Inamdar सरांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर श्री सतेज पाटील, गटनेते, काँग्रेस विधान परिषद, खासदार Sunetra, doctor PD Patil sir, doctor Bhagwantrao Patil, तसेच दीपक शिकारपूर या सर्व सन्माननीय उपस्थितांच्या हस्ते आपण आजच्या या पुणे फेस्टिवलच्या महोत्सवाला सुरुवात करीत आहोत.
ಅವ್ರದ್ದೇ ಹೋಗ್ತಾರೆ, ಅದು ನಂದಲ್ಲ.
डॉक्टर राजेंद्र भोसले, पुणे महानगरपालिका आयुक्त,
ಅವರು ಸ್ಪೀಚ್ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಕೊಡು ನಿನ್ ಕ್ಯಾಮ್ರಾನೇ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಅವರು ಮಿಕ್ಸ್ ಆಗಿ ಮಿಕ್ಸರಲ್ಲಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಶಾರ್ಟ್ಸ್ ಕೊಡ್ತಾರೆ ಅಂತ ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಫೋನ್ ಮಾಡಿ.
डॉक्टर सतीश देसाई यांना सुद्धा
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण या आजच्या या अत्यंत आनंदी क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. सुरू होतोय असं आपण या ठिकाणी जाहीर करतो. वेदमूर्ती घाटे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आपण सन्माननीय पाहुण्यांच्या
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा,
चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभा
शोभा
रुणझुणती नूपुरे, रुणझुणती नूपुरे, चरणी पागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना,
फणिवर बंधना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
दास पारे सदना,
पारे सदना.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा.
श्री गणरायाच्या या प्रसन्न भक्तिमय अशा आरतीनंतर आपण आता वळणार आहोत पुढच्या कार्यक्रमाकडे.
After seeking the blessings of Lord Ganesha, we now move forward to the much anticipated speech from the President of Pune Festival, Shri Suresh Kalmadi. Although Sir has penned down his thoughts, he is unable to deliver it personally today. Therefore, I would like to request Yogesh to kindly read his message on his behalf.
Hello hello. खरं तर आदरणीय श्री सुरेशजी कलमाडी सर तब्येत बरी नसल्यामुळे आज मंचावर येऊ शकत नाहीयेत. वहिनी आणि सर दोघेही खाली आहेत आणि त्यांना लवकरात लवकर जास्तीत जास्त फिटनेस चटकन यावा यासाठी आपण सगळे गणरायाकडे प्रार्थना करूया आणि जोरदार त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ देत. गेली 36 वर्ष मला वाटतं अविरतपणे ज्यांनी काम केले त्यांच्यासाठी या टाळ्या नक्की व्हायला हव्या. मी आज त्यांचं मनोगत या ठिकाणी वाचून दाखवतो. श्री गणरायास मी वंदन करतो. छत्रपती शिवरायांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. यासोबतच लोकमान्य टिळक यांच्या पवित्र स्मृतीस देखील मी अभिवादन करतो. आज आनंदाचा दिवस आहे. 36व्या पुणे फेस्टिवलचे उद्घाटन आज राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते होत आहे. ही आनंदाची बाब आहे. यासोबतच या कार्यक्रमातले अध्यक्ष महाराष्ट्राचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि प्रमुख पाहुणे म्हणून राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, विधान परिषद काँग्रेस गटनेते श्री सतेज पाटील, खासदार मेधाताई कुलकर्णी, खासदार सुनेत्राताई पवार व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अल्पसंख्याक विशेष निमंत्रित महाराष्ट्र पर्यटन पुणे विभागाच्या पर्यटन संचालनालयाचे उपसंचालक व संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत व निमंत्रित रसिक पुणेकर आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो. 1989 मध्ये मी MTDCचा चेअरमन होतो तेव्हा पुणे फेस्टिवलची मी सुरुवात केली. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी पहिल्या वर्षापासून पुणे फेस्टिवलचे पाटरन होते. पुण्याचे नाव सदैव उंच राहावे यासाठी मी सतत प्रयत्नशील राहिलो. मी 32 वर्ष खासदार होतो आणि गेली 36 वर्ष पुणे फेस्टिवल चालू आहे. पुण्याचं नाव ग्लोबल मॅपवर जावं, पुणे टुरिस्ट डेस्टिनेशन बनावं, लोकल आर्टिस्टला प्लॅटफॉर्म मिळावा आणि पुण्याचं जगभर ब्रँडिंग व्हावं हा हेतू खरं तर यामागे होता. याबरोबरच महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, उगवत्या व युवा कलाकारांना प्रतिष्ठित व्यासपीठ मिळावे आणि सांस्कृतिक महोत्सवातून राष्ट्रीय एकात्मता व धार्मिक सलोखा वाढावा यासाठी मी प्रयत्नशील राहिलो.
आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की या 36 वर्षात 50हून अधिक देशांचे भारतीय राजदूत पुणे फेस्टिवलच्या उद्घाटन सोहळ्यात आले. पुणे फेस्टिवलमध्ये गोल्फ स्पर्धेतही ते सहभागी झाले. चीनच्या ॲक्रोबॅट्स कलावंतांनी पुणे फेस्टिवलच्या मंचावर सुंदर कला सादर केली. डॉक्टर इलानिया सिस्त्रिया या इटालीतील नृत्यांगनेने या मंचावर सुंदर नृत्याविष्कार सादर केला. अनेक ट्रॅव्हल रायटर्स पुणे फेस्टिवलमध्ये येत राहतात. विविध राज्यातील व विविध देशांमधील पुण्यात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम पुणे फेस्टिवलमध्ये होतात. Pune Festival Committee, Citizens of Pune, Maharashtra सरकारच्या पर्यटन विभागाचे पर्यटन संचालनालय आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे टुरिझम डिपार्टमेंट हे जॉईंटली पुणे फेस्टिवलचे आयोजन दरवर्षी करतात. पुण्याच्या सांस्कृतिक वैभवात पुणे फेस्टिवलने सदैव मोठं योगदान दिलं आहे. सलग 10 दिवस आणि सलग 36 वर्ष चालू असलेला पुणे फेस्टिवल हा देशातील सर्वात मोठा कल्चरल फेस्टिवल मानला जातो. पुणे फेस्टिवलला मदर ऑफ ऑल फेस्टिवल्स मानलं जातं. त्यातूनच प्रेरणा घेऊन देशात अनेक कल्चरल फेस्टिवल सुरू झाले, ही आनंदाची बाब आहे. प्रथमपासून पुणे फेस्टिवलशी लॉंग बॉन्डिंग असणाऱ्या वेटरन डान्सर ॲक्ट्रेस खासदार हेमा मालिनी पुणे फेस्टिवलच्या पॅट्रन आहे. पुणे फेस्टिवलमध्ये हेमाजींनी 30 वर्ष त्यांचा बॅले आणि गणेश वंदना याच मंचावर सादर केली. यंदा सार्वजनिक गणेशोत्सव शताब्दी साजरी करणाऱ्या गणेश पेठ पांगुळ आळी सार्वजनिक गणपती ट्रस्ट यांचे मी अभिनंदन करतो. आपल्या पुण्याचे भूषण असणारे ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी. The Phadnis आणि ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर DY Patil विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर PD Patil यांना या मंचावर जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवलं जाणार आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. तसेच ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ डॉक्टर दीपक शिकारपूर, तरहत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय नहार आणि पर्यटन स्थळ बनलेल्या मोराची चिंचोली येथील जय मल्हार कृषी पर्यटन केंद्राचे देवराम कोरडे यांना पुणे फेस्टिवल अवॉर्ड देऊन गौरविलं जाणार आहे, त्यांचंही मी अभिनंदन करतो. आजच्या प्रमाणेच पुणे फेस्टिवलचे उद्घाटक अनेक नामवंतांनी केले आहे. पुणे फेस्टिवलमध्ये कल्चरल इव्हेंट्समधून नॅशनल इंटिग्रेशन केलं जातं. श्री गजानन विराजमान झालेल्या पुणे फेस्टिवलच्या या मंचावर संपूर्ण देशातून आलेले नामवंत शायर मुशायरा सादर करतात. माझे मित्र PA Inamdar आणि मिसेस अबेदा इनामदार यांचं संयोजन गेले अनेक वर्ष पुणे फेस्टिवलमध्ये करीत आहे, त्यांना मी विशेष धन्यवाद देतो. पुणे आता कॉस्मोपॉलिटन सिटी झालं आहे, त्यामुळे आता पुणे फेस्टिवलमध्ये मराठी बरोबरच गुजराती, सिंधी, हिंदी, इंग्लिश, मल्याळी, बेंगाली अशा भाषेतीलही सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात. हे करताना पुण्याचं पुणेरीपण आम्ही जपत असतो, हे सर्वात महत्त्वाचं. दरवर्षी.
अनेक फॉरेन टुरिस्ट आणि ट्रॅव्हल रायटर्स देखील येतात. राष्ट्रीय कलावटीच्या वेळी पुणे फेस्टिवलने सदैव मदतीचा हात पुढे केला आहे. दुष्काळ असो, महापूर असो अथवा कोरोना संकट असो, पुणे फेस्टिवलतर्फे मदत म्हणून भरीव निधी दिला जातो. पुणे फेस्टिवलला पुणेकरांनी मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल thank you पुणेकर. कालच पुण्याचा पर्यटन विकासावर परिसंवाद घेतला होता, त्यासही पुणेकरांनी मोठा प्रतिसाद दिला. यावर्षी पुणेकरांनी या सर्व कार्यक्रमांचा आनंद घ्यावा असं मी त्यांना निमंत्रण देतो. पुणे फेस्टिवलचे महाराष्ट्र पर्यटन विभागाचे पर्यटन संचालनालय आणि कोहिनूर ग्रुप हे मुख्य प्रायोजक असून पंचशील, सुमा शिल्प लिमिटेड, भारत फोर्ज आणि नॅशनल एग्स कोऑर्डिनेशन कमिटी हे सहप्रायोजक आहेत. Doctor DY Patil university, Badhekar group, Aura builders आणि सिंहगड इन्स्टिट्यूट हे उपप्रायोजक आहेत. या सर्व स्पॉन्सर्सचे मी आभार मानतो. त्याशिवाय सर्व मीडिया चॅनल्स व सोशल मीडिया यांचे सुद्धा मी आभार मानतो. शेवटी पुणे फेस्टिवलचे उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, उपाध्यक्ष सुभाष सणस, मुख्य समन्वयक डॉक्टर ॲडव्होकेट अभय छाजेड आणि टीम पुणे फेस्टिवल यांना मी धन्यवाद देतो. महाराष्ट्र पर्यटन विभागाचे पर्यटन संचालनालय पुणे फेस्टिवलशी जडलेले जोडलेले बॉन्डिंग अजूनही घट्ट होत राहील हे निश्चित. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.
Dhanyavad Yogesh, thank you. We'll now move on to the felicitation ceremony of our distinguished guests. To begin with, I request the Vice President of the Pune Festival, Shri Krishna Kumar Goyal sir, to present a token of our gratitude to the special guest tonight, the Deputy Chief Minister of Maharashtra and Guardian Minister of Pune, Shri Ajit Pawar sir, for honoring us with his presence.
यानंतरचा सन्मान श्री सतेज पाटील, गटनेते विधिमंडळ यांचा करण्याची मी विनंती करतो श्री रमेश बागवे यांना. श्री सतेज पाटील सर, गटनेते विधिमंडळ यांचा सन्मान श्री रमेश बागवे यांच्या हस्ते आपण करीत आहोत.
यानंतरचा सन्मान प्राध्यापिका खासदार मेधाताई कुलकर्णी, राज्यसभा खासदार यांचा सन्मान करण्याची विनंती मी श्री अभय छाजेड सरांना करतो. श्रीमती मेधाताई कुलकर्णी, खासदार राज्यसभा यांचा सन्मान श्री अभय छाजेड यांच्या हस्ते. यानंतरचा सन्मान खासदार सौ सुनेत्रा वहिनी पवार यांचा करण्याची विनंती श्री कृष्णकुमार गोयल सरांना करतो. डॉक्टर सतीश देसाई सरांना मी विनंती करतो की त्यांनी यानंतर क्षमाताई पवार यांचा सन्मान पुणे फेस्टिवलच्या मंचावरून करावा. यानंतरचा सन्मान डॉक्टर राजेंद्र भोसले सर, आयुक्त पुणे महानगरपालिका यांचा करण्याची विनंती मी श्री कृष्णकुमार गोयल सरांना करतो.
मोबाईल थोडा चार्ज लाव, काही पण बंद करून मोबाईल चार्ज लावून परत लावतो. पर्याय नाही तर सरकार.
यानंतर श्री उल्हास पवार सरांचा सन्मान सत्कार करण्याची विनंती मी श्री अभय छाजेड यांना करते.
यानंतर आमदार श्री रवींद्र धंगेकर यांचा सन्मान करण्याची विनंती मी श्री अभय छाजेड सरांना करतो.
Now I request Shri Satish Desai sir to felicitate Miss Mary France Annis.